जिल्हाशल्य चिकित्सक यांच्या पथकाने केली जिल्ह्यातील सोनोग्राफी सेंटर, एमटीबी सेंटर व खाजगी रुग्णालयाची तपासणी. बुलढाणा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाशल्य चिकित्सक सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या पथकाने जिल्ह्यातील व शहरातील सोनोग्राफी सेंटर, एमटीबी सेंटर व खाजगी रुग्णालयाची तपासणी मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम 1 जून 2024 रोजी सुरू करण्यात आली आहे. या मोहीम पथकामध्ये तीन टीम तयार करण्यात आल्या आहेत. या तिन्ही टीम जिल्ह्यातील व शहरातील सोनोग्राफी सेंटर, एमटीबी सेंटर तपासणी करत आहे. यामध्ये 1 जून रोजी सहा सोनोग्राफी सेंटरची तपासणी करण्यात आली आहे. यासोबतच सहा एमटीबी सेंटरसुद्धा तपासण्यात आले आहे. काही खाजगी वैद्यकीय अधिकारी हे प्रायव्हेट प्रॅक्टिस करत असल्याचे काही ठिकाणी आढळून आले आहे. त्यांच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येणार असून त्यांचा प्रस्ताव हा पुढे शासनाला पाठवण्यात येणार आहे. सोनोग्राफी सेंटर हे काही चेक झाले असून तर काही बाकी आहे, त्याची तपासणी सुद्धा सुरू आहे. मात्र यामध्ये लिंगभेद असल्याचे कुठे आढळून आले नाही.
1/6/2024 रोजी आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील व शहरातील सर्व सोनोग्राफी सेंटर, एमटीपी सेंटर आणि खाजगी रुग्णालयाची तपासणी करण्याची एक धडक मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तीन टीम तयार केलेली आहे. ते सर्व तीन टीम सोनोग्राफी, एमटीपी सेंटर check करत आहेत. त्या 1/6/2024 रोजी त्यांनी सोनोग्राफी सेंटर त्यांनी सहा चेक केलेले आहे आमचे अधिकारी. तसेच एमटीपी सेंटर सहा चेक केलेले आहेत. Private hospital Bombay nursing home ॲक्टप्रमाणे सर्व प्रायव्हेट खाजगी हॉस्पिटल्स ॲज पर शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे चालू आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आम्ही तपासणी मोहीम चालू केलेली आहे. त्यांचा अहवाल आज रोजी आमच्याकडे आलेला आहे. त्याचा सर्व अभ्यास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे.
असं कुणी आढळलं का कुठं?
हां, याच्यामध्ये बरेच हॉस्पिटलचे काही आढळलेले आहेत. काही स्वच्छता बरोबर नाही आहे, दोन पलंगामधला अंतर कमी आहे, काही खाजगी वैद्यकीय अधिकारी प्रॅक्टिस करत आहेत असे सुद्धा आढळलेले आहे. त्याच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करून त्यांचा प्रस्ताव पुढे शासनाला पाठवण्यात येणार आहे. सोनोग्राफी आम्ही सेंटर चेक केलेले आहे. आज रोजी सोनोग्राफी सेंटर चेक करताना लिंगभेद याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सोनोग्राफी सेंटरचे चेक करत आहोत आणि काही सोनोग्राफी सेंटर चेक झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा काही गैरव्यवहार झालेला दिसत आढळून आलेला नाही. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी जिल्हा शल्यचिकित्सक या नात्याने आवाहन करू इच्छिते की ज्या ज्या ठिकाणी काही गर्भलिंग निदान होत असेल त्यांनी आम्हाला कळवावे. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर तपासणी करून संबंधित रुग्णालयावर, संबंधित त्या केंद्रावर योग्य ती पोलीस कारवाई आणि नियमाप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.